नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती या लाईव्हच्या सेशनमध्ये मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक गुड न्यूज म्हणावी की जसे नाण्याला दोन बाजू असतात, <clears throat> छापा काटा, तशा पद्धतीनं गुड न्यूज म्हणावं की थोडा एक धक्कादायक म्हणावी, हे काही समजत नाही. पण ते आता तुम्ही ठरवा नेमकं काय विषय कसा आहे, मी तुम्हाला सांगेलच. महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSC आणि जी काय सरळ सेवा आहे हा भाग वेगळा आणि आयोगाचा भाग वेगळा, परंतु काही दिवसात ह्या दोन्ही एकत्र होतीलच, त्याबद्दल काही आपलं दुमत नाही. परंतु आत्ताच्या घडीला तुम्हाला एक गोष्ट सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जो नवीन GR या सरळ सेवा पदभरतीच्या संदर्भात आलेला आहे त्याबाबत आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपले जर काही याबाबत काही मत असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. त्याबाबत काही तुम्हाला अजून काही वाटत असेल तर आपण त्यावर देखील चर्चा करूया. परंतु विद्यार्थी मित्रांनो बघा, हा जो काही नवीन आलेला GR आहे तो GR आपल्याला काय सांगू पाहतो आणि त्यातून काही गोष्टी आपल्याला कळतात आणि ह्याचा परिणाम भविष्यामध्ये काय होऊ शकतो ह्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी चर्चेला घ्यायच्या आहेत. कारण हा GR सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ह्याचा परिणाम भविष्यातील काही गोष्टींवरती होणार आहे, म्हणून या ठिकाणी हे लेक्चर आपण करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मग तुम्हाला मी अगोदर एक आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती एक तुम्ही सरळ सेवेचा जर अभ्यास करत असाल तर एक बॅच आहे बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती 2025 या नावाने ही बॅच आपण देतोय. एक वर्षाची व्हॅलिडिटी, 999 रुपये फी आहे, unlimited watch time, PDF notes आणि 100+ टेस्ट देखील तुम्हाला उपलब्ध होतील. ही बॅच घेण्याकरता आपण काय करायचं, इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये या नावाने ही बॅच असेल. आणि जर तुम्हाला काही माहिती अजून हवी असेल तर बघा 8530121002 या नंबरवरती तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. आता आपण मूळ मुद्द्याकडे जाऊया. हा जो GR काढलेला आहे महाराष्ट्र शासनानं, हा जो GR आहे तो GR माझ्या मते विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, मी काय म्हणतोय की माझ्या मते तुमच्या जे काय भविष्यात येणाऱ्या जाहिराती आहेत त्याला 2 वर्ष विलंब लावलेला आहे असं म्हणायला देखील काय वावगं ठरणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, आवाज बारीक आहे, एक ठीक आहे, आता येतो मोठ्याने आवाज.
आवाज येतो का आता मोठ्याने मला सांगा तेवढं. कंबाईन पुढे जाऊ शकते का नाही त्याबाबत मी तुम्हाला सांगितलेलं, कालच व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. आयोग अजूनही ठाम आहे की 21 तारखेला एक्झाम घ्यायची. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करूया, जो आत्ताचा जो विषय आहे तो घेऊ आणि नंतर तुमचे कमेंट पण देखील या ठिकाणी घेऊया. बघा, जो काय या ठिकाणी GR या ठिकाणी आलेला आहे तो GR मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात दाखवतोय. तर तुम्ही ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि आपल्याला खरोखर याचा फटका बसू शकतो का हे पण त्या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. बघा, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील, बघा भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील, म्हणजे इथं काय सांगायचे त्यांना, MPSCच्या कक्षेबाहेरील जे काय गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशन कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतच्या एकत्रित मार्गदर्शक सूचनामध्ये सुधारणा करण्याबाबत हा GR या ठिकाणी प्रसिद्ध झाला. आणि यामध्ये काय सांगितलंय की ते आपण एका थोडक्यात बघून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील म्हणजे तोच विषय आहे आणि जे काय गट क गट ब अराजपत्रित, गट क गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने महापरीक्षा पोर्टल मार्फत भरवायची संदर्भित दिनांक 4 मे 2022 एक GR होता, त्यावेळेस त्यांनी हे बदल केले होते 4 मे 2022 ला. मग त्यामध्ये बघा, त्यामध्ये जो काही निर्णय होता तो सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत आणि शासन निर्णयातील जो काय क्रमांक 11 नुसार शासनाच्या विविध विभागामध्ये परीक्षा होणाऱ्या भरती प्रक्रियेत तयार करण्यात आलेल्या निवड सूची. बघा, हा इथं महत्वाचा मुद्दा आहे, निवड सूची जी काय निवड सूची आहे, निवड सूचीची कालमर्यादा 1 वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापासून त्यापैकी नंतर घडेल तो ग्राह्य असल्याचे नमूद केले आहे. परंतु अनेक वेळा प्रशासकीय कारण असतो, न्यायालयीन प्रक्रिया. बघा आता ह्यांनी कारण पण अशी गोंड शोधून काढलेले आहेत. प्रशासकीय कारण, न्यायालयीन प्रक्रिया, निवडणुका, आचारसंहिता, कोविड सारख्या आपत्तीजन्य परिस्थिती, माजी सैनिक, खेळाडू, दिव्यांग उमेदवारांच्या विविध सेवाविषयक अटी व शर्ती विचारात घेणे, वैद्यकीय तपासणी प्रक्रिया तसेच नवीन पदभरती प्रक्रियेतील विलंब. मग आता हा मुद्दा जरा मला पटलेला नाही. बघा, नवीन पदभरती प्रक्रियेकरता विलंब, या कारणामुळे प्रत्यक्ष यादीतील पात्र उमेदवारांना संधी मिळण्यापूर्वीच निवड सूचीची मुदत संपुष्टात येते. यामुळे पात्र गुणवत्ताधारक उमेदवारांचे नुकसान होत असून शासनालाही इतकी प्रक्रिया पार पाडल्यानंतर पात्र उमेदवारांच्या सेवांचा लाभ घेता येत नाही. यामुळे अनेक पदे रिक्त राहून त्यासाठी पुनश्च निवड प्रक्रिया पार पाडावी लागते. या सर्व वस्तुस्थितीचा विचार करून मग आता त्यांनी एक गोंडस निर्णय घेतलाय की 4 मे 2022च्या शासन निर्णय अन्वये भूतपूर्व, बघा भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील म्हणजे राज्यसेवा जी काय आहे ते राज्यसेवेच्या म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड संवर्गातील नामनिर्देशनाचे कोट्यातील पद सरळ सेवेने भरण्याबाबतच्या एकत्रित मार्गदर्शन सूचनामधील क्रमांक 11 निवड सूची कालमर्यादा या निर्णयान्वये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. मग काय सुधारणा केली बघा आपण बघूया. या ठिकाणी काय सुधारणा केलेली आहे ते आपण या ठिकाणी बघू. काय म्हणतात ते, हा जी काय सूचना केली ती या ठिकाणी यांनी दिलेली आहे ते आपण बघूया. निवड समितीने तयार केलेली निवड सूची, निवड समितीने तयार केलेली निवड सूची 2 वर्षासाठी किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात येईल त्या दिनांकापर्यंत, यापैकी जो दिनांक आधी घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य ठरेल. आता इथं या काय केलंय, पहिला एकच वर्षाचा कालावधी होता आणि तो कालावधी आता या ठिकाणी 2 वर्षाचा केलेला आहे. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, समजा आज या ठिकाणी जाहिरात आली, जाहिरात आल्यानंतर 45 दिवसाचा कालावधी तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी दिला जातो आणि म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत 30 दिवसाची असते. बघा प्रोसेस काय आहे तुम्ही समजून घ्या. फॉर्म भरण्याची मुदत तुम्हाला 30 दिवसाची देतात, त्यानंतर ज्या दिवशी मुदत संपत तिथून 45 दिवसाचा कालावधी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी देतात आणि 45 दिवसानंतर तुमचं कधीही या ठिकाणी परीक्षा होऊ शकते. हा नियम आहे, बघा हा नियम आहे. आणि या नियमात मग हा जाहिरात आल्यापासून तुमचा कालावधी किती जातोय बघा विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी जातोय. जाहिरात आल्यापासून 2.5 ते 3 महिन्यांनी तुमची परीक्षा होते आणि त्या ठिकाणी 15-20 दिवसांनी एका महिन्यानी निकाल लागतोय, म्हणजे 4 महिने गेले. 4 महिने प्रोसेस होती, फास्ट प्रोसेस जर केली तर. आणि तिथून पुढे तुमची यादी लागते. मग यादी जाहीर झाल्यापासून 1 वर्षाचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी जर तिथून पुढे नियुक्ती झाली, नियुक्ती झाल्यानंतर काही हजर झाले, काही झाले नाहीत, काही जागा शिल्लक राहिल्या. आणि मग तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुमची ऑर्डर तुम्हाला ऑर्डर येईल, तुम्हाला ऑर्डर या ठिकाणी आली, तुमची ऑर्डर आली म्हणजे तुमची काय म्हणतो आपण त्याला, तुम्हाला नियुक्ती दिनांक आला, तुमच्या घरी लेटर आलंय बरं का, लेटर आलंय, तुमच्या निवडीचं लेटर आले, लेटर आल्यापासून तुम्हाला जॉईन करण्याचा कालावधी 30 दिवसाचा असतो. 30 दिवसाचा कालावधी, ह्या 30 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही जर जॉईन केलं नाही तर ते असं समजतात की यांना काही अडचणी आहेत, त्यांना जॉईन करायचं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी बाद करून टाकतात. बाद करून टाकल्यानंतर तुमचं नाव त्या ठिकाणी त्या यादीतून वगळण्यात येतं आणि तिथून पुढं एक महिनाभर वाट बघितल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्यक्ष यादी या ठिकाणी जाहीर केली जाते आणि प्रत्यक्ष यादीमध्ये जे विद्यार्थी या ठिकाणी नावं असतील ती नावं या ठिकाणी वरती येतील आणि त्यांना या ठिकाणी जॉईनिंग लेटर दिलं जातं. मग जॉईनिंग लेटर दिल्यानंतर त्यांचाही परत 30-30 दिवसाच्या अंतराने त्यांना या ठिकाणी त्यांची वाट बघितली जाते आणि त्या ठिकाणी त्यांना डिस्क्वालिफाय केलं जातं आणि नंतर परत निवड यादी लावली जाते. प्रत्यक्ष यादी, पुन्हा दुसरी प्रत्यक्ष यादी, तिसरी प्रत्यक्ष यादी, असं याचा कालावधी समजा पहिला 1 वर्ष होता, 1 वर्ष कालावधी या ठिकाणी त्यांनी ठेवला होता, 1 वर्षाचा कालावधी, 1 वर्षाचा कालावधी ठेवला होता. मग 1 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर या ठिकाणी काय होता विषय, 1 वर्षाचा कालावधी संपला की ती जी जाहिरात आहे ती जाहिरात फाईल क्लोज केली जाते. क्लोज केल्यानंतर त्याचा परत गोषवारा घेतला जातो, किती जण जॉईन झालेले आहेत. समजा 100 लोकांची 100 पदाची जाहिरात काढली आणि 90च लोक या ठिकाणी प्रत्यक्ष यादी लावून लावून 1 वर्षाच्या कालावधीत 90 लोक जॉईन झाली, 10 लोक जर अजूनही जागा शिल्लक राहिल्या तर त्याच 10 जागा पुढच्या जाहिरातीमध्ये येणारी नवीन जाहिरात आहे त्याच्यामध्ये त्या ऍड केल्या जातात, बरोबर आहे. पण ह्याचा जो काही कालावधी होता तो 1 वर्षाचा कालावधी होता, 1 वर्ष. आणि 1 वर्षानंतर ज्या वेळेस पुन्हा नव्याने आकृतीबंध तयार होतो, बिंदू नामावली तयार होती आणि सगळ्या जागांचा गोषवारा या ठिकाणी घेतला जातो आणि त्यामध्ये मग 1 वर्षाच्या कालावधीनंतर या गोष्टी परत नवीन जाहिराती काढण्यासाठी चालू होतात, त्यामुळं दुसऱ्या वर्षी जाहिरात निघत होती. ठीक आहे, इथपर्यंत मर्यादित होतं. पण आता विद्यार्थी मित्रांनो काय केलंय, ह्या निवड यादीचा कालावधी केलाय त्यांनी 2 वर्ष. मला सांगा, आता 1-1.5 वर्षामध्ये आलेली जाहिरातीची जी काही फाईल आहे ती फाईल या ठिकाणी क्लोज होत होती आणि नवीन जाहिरात काढण्यासाठी त्यांना लगेच वेळ मिळत होता. आता हा कालावधी 2 वर्षे वाढवलाय, त्यामुळं ज्या समजा फॉर एक्झाम्पल आपण एखाद्या महसूल डिपार्टमेंटची जाहिरात आली असं आपण पकडूया आणि जाहिरात आली, परीक्षा झाली, निवड यादी लागली, त्यानंतर निवड यादी लागली, त्यानंतर काय हजर झाले काय झाली नाहीत, नंतर प्रत्यक्ष यादी लागली. 1 वर्षाच्या कालावधीत हा विषय संपला, फाईल क्लोज झाली, दुसऱ्या वर्षी नवीन जाहिरातीची प्रोसेस चालू होते. परंतु तुमचा हा कालावधी 2 वर्ष केलाय, त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी सरळ सेवेची जाहिरात आल्यानंतर तुमची प्रत्यक्ष यादी 2 वर्ष चालणार आहे. आता ही फाईल कधी क्लोज होणार, जर 100 जागा आलेत, 100 जागा आल्यानंतर सर्व मुलांनी या ठिकाणी जॉईन केलेला आहे आणि जॉईन केल्यानंतर ती लगेच अहवाल सादर केला, नवीन आकृतीबंधामध्ये त्याचा गोषवारा, किती जणांनी जॉईन केलं, किती जागा शिल्लक आहेत आणि शासनाने मंजूर दिलेल्या जागा आणि भरायच्या पदांची संख्या ह्या आकृतीबंधामध्ये त्या प्रोसेस या ठिकाणी नवीन चालू होते. परंतु ही फाईल तेव्हाच 1 वर्षाच्या आतमध्ये क्लोज होईल जेव्हा जागा 100 जागा निघाल्या आणि 100 जणांनी इन्स्टंट लगेच जॉईन केलं, विषय क्लोज झाला. परंतु तुम्हाला 2 वर्षाचा कालावधी दिला आहे, ती 2 वर्ष या ठिकाणी ही प्रोसेस चालणार आणि 2 वर्षानंतर म्हणजे 2 वर्षानंतर पुन्हा जाहिरातीची प्रोसेस चालू करण्यासाठी आकृतीबंध, मग ती शासनाची मान्यता वगैरे ह्या गोष्टी पुन्हा ते चालू होणार. 1 वर्ष तुम्हाला अजून एक्स्ट्रा या ठिकाणी वाढून दिले. म्हणजे मला यातनं एक गोष्ट सांगायची की इथून पुढे येणाऱ्या जे काही जाहिराती आहेत त्या जाहिराती एकदा तुमची पूर्ण पहिली जाहिरात पूर्णपणे त्याची फाईल क्लोज होत नाही तोपर्यंत दुसरी जाहिरात काढता येत नाही. आता बघा, हा 2 वर्षाचा कालावधी केल्यामुळं तुम्हाला आता हे 2 वर्ष या ठिकाणी तुम्हाला नवीन जाहिरातीची वाट पाहायला लागणार आहे. इन्स्टंट जी प्रोसेस 1 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करायची असते त्याला कालावधी 1 वर्ष वाढवून दिलेला आहे. त्यामुळं प्रत्येक विभागाला ज्या सरळ सेवेच्या जाहिराती येतात त्या सगळ्यांना हीच गोष्ट आता इथून पुढे या गोष्टी चालू होणार होतील. विद्यार्थी मित्रांनो, हा एक विद्यार्थ्यांना वेळ खाऊपणा या ठिकाणी केलेला आहे. नवीन जाहिरात काढायला 1 वर्ष अजून या ठिकाणी लेट होईल असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याच्यावरती मी तुम्हाला बोलेल. बघा, इलेक्शन रिझल्ट 21 डिसेंबरला, कंबाईन एक्झाम 21 तारखेला होईल असं आयोगाने अजूनही सांगितलं की 21 तारखेला ते ठाम आहेत. जी प्रोसेस आहे ती प्रोसेस निवडणूक आयोगाची ती वेगळी आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची वेगळी आहे. जे निकाल आहेत ते तालुका लेवलला पब्लिश होणार आहेत आणि तुमची परीक्षा ही जिल्हा लेवलला होणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये खूप गॅप आहे. तुम्ही तुमचं मतदान झालं, तुमचा विषय संपला, तुम्हाला त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचा कर्मचारी तर लोकसेवा आयोगाची परीक्षा तर देणार नाही, त्यामुळे त्याला तर काय अडचण नाही ना. तुम्हाला या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला परीक्षा द्यायला जायचे, त्यामुळे तुमचा आणि ह्या निकालाचा काही संबंध नाही. मला असं वाटतं की 21 तारखेला परीक्षा होईल आणि ती व्हायला पाहिजेत. विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना अगोदरच ती 2 महिने लेट झाली, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालाय अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळालाच पाहिजेत. बघा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण भरती 2025, बघा त्याच्याबद्दल मला काही सांगता येणार नाही. आता जाहिरात येणार का नाही? इलेक्शन 100% इलेक्शन संपले, आचारसंहिता संपली की जाहिराती येणार. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये जाहिरात काढण्यासाठी अजून प्रोसेस असते, त्याला वेळ लागतो, त्यामुळं मान्यता घ्या वगैरे. पण एकदा आचारसंहिता संपली की जाहिरात 100% येणार, त्यामध्ये काही दुमत नाही. तलाठी भरती कधी येणार आहे? तलाठी भरती आचारसंहिता संपल्यावरती येईल, अंतिम टप्प्यात सगळे प्रोसेस आहे तलाठी भरतीची, कधी पण जाहिरात येऊ शकते अचानक. कृषी सेवकची एक्झाम कोण घेईल? कृषी सेवकची एक्झाम MPSC कडे जाणार आहे. काल जाऊन आलो ऑफिसला, MPSC कडे दिलेली आहे, स्पष्टपणे सांगितलं. मग ते जाहिरात कधी येईल तर त्याला अजून आकृतीबंध नाही, कारण कर्मचारी पण बोलत होते की आकृतीबंध कृषी विभागाचा अजून फायनल आमच्या हातामध्ये आलेला नाही, कारण त्यांच्या पण जरा थोडं बदल्याचं वगैरे काही विषय आहेत, त्यामुळे त्यांना माहिती की अजून आकृतीबंध नाही तर अजून जाहिरातीला वेळ लागेल. ठीक आहे.
पशुसंवर्धन भरती येईल का? त्याचा अजून तरी काही प्रोसेस कुठं हालचाल दिसत नाही बघा पशुसंवर्धन भरतीची. फास्ट कमेंट करा, फास्ट करा, फास्ट. बघा, आरोग्य सेवक भरती कधी येणार आहे? आरोग्य सेवक भरतीची अंतिम टप्प्यात फाईल आहे, वित्त विभागाच्या मान्यतेसाठी गेलेली आहे आरोग्य सेवक भरती. बघा, आपले विद्यार्थी, सगळ्या विद्यार्थी मित्रांना ज्यांची 12वी झाली अशा विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आहे आरोग्य विभागामध्ये जाण्याची. चांगला अभ्यास करा, तयारीत राहा, जाहिरात कधी पण येऊ शकते आरोग्य विभागाची. अंतिम टप्प्यात प्रोसेस आहे, वित्त विभागाच्या मान्यतेसाठी गेलेली आहे. तलाठी भरती लवकर येईल आचारसंहिता संपली की. PWD ची अजून हालचाल नाही, जास्त वेळ लागेल. एक्झाम पोस्टपोन होते का सर? एक्झाम पोस्टपोन्ड होऊ नये असं मी या मताचं आहे बघा, कारण अभ्यास केलेल्या विद्यार्थ्यांचं जी काही वेळ ठरवून दिलेली असते, आपण जे काही प्लॅनिंग केलेलं असतं ते सगळं विस्कळ होतो आणि या गोष्टीमुळे यावरती जास्त चर्चा झाल्यामुळं ज्यांचा अभ्यास झालाय ते जरा थोडं मनोधैर्य त्या ठिकाणी खचतंय आणि प्रॉब्लेम वाढत जात आहेत. बघा, 0.25 मार्क सुद्धा तुम्हाला मेरिटमध्ये बसवू शकतो आणि तो कमी पण पडला तर तुम्ही त्या ठिकाणी बाहेर पण पडू शकता. एकदा तुमची प्री गेली परत तुम्हाला चान्स नाही. ओके सर, जिल्हा परिषद आणि WCD, जिल्हा परिषदेची जाहिरात जून जुलैमध्ये या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि दिवाळीमध्ये तुमच्या परीक्षा होतील. जिल्हा परिषद 27 ते 28 पोस्ट असतात जिल्हा परिषदेला, त्यामुळं चांगल्या तयारीत राहा. बघा, अजून कोणत्या जाहिराती येऊ शकतात त्याबाबत मी काल परवा दिवशी व्हिडिओ या ठिकाणी याच यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. 14 विभागाची जाहिराती येणार आहेत, 14 सविस्तर कोणते विभाग आहेत हे सर्वांचा मी तुम्हाला, आणि अंतिम टप्प्यात प्रोसेसमध्ये आहेत, सगळ्या सगळ्या प्रोसेसमध्ये आहेत सगळ्या जाहिराती जून जुलैपर्यंत सगळ्या येतील जाहिराती. सगळ्या कृषी विभागाची सुद्धा या ठिकाणी वेळ लागेल पण जाहिराती येणार आहेत, अभ्यास चालू राहू द्या. बघा, तो वेटिंगचा GR कधीपासून लागू होणार आहे सांगा. आता हे तर नवीन GR आत्ता आलेला आहे बघा, त्यातमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, अजून पण बघून घ्या. बघा, हा जो GR आहे तो आता GR card आहे म्हणजे तर आता तो लागूच झालेला म्हणायचं, चालूच आहे आता प्रोसेसमध्ये. बघा, 4 मे 2022च्या शासन निर्णयातील जो काही इतर मार्गदर्शक सूचना त्या कायम राहतील, पण सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर दिलेला आहे असून करत असून बघा, राज्यसेवा राज्यपालच्या आदेशाने आहे, त्याबद्दल त्यांनी दिलेलं नाही, पण GR card आहे म्हणजे लागू झालाच, विषय नाही काय, आता इथून पुढे तो सुरू झाला.
आरोग्य सेवकसाठी डिप्लोमा लागत नाही, 12वी लागते, 12वी. वनरक्षक भरती प्रोसेसमध्ये आहे, वनरक्षक भरती सुद्धा लवकर येईल. पोलीस भरतीची प्रोसेस संपली की वनरक्षक भरती चालू होईल. म्हणजे तुमचे त्यावेळेस ग्राउंड लेखी ज्यावेळेस असतील त्यावेळेस वनरक्षकची जाहिरात येईल आणि ती झाली की लगेच त्याची ग्राउंड चालू होतील. बघा, वनरक्षकची पहिली लेखी असते 120 मार्काची आणि नंतर तुमचं ग्राउंड होतं. बघा, हा ज्यांचं मॅरेज सर्टिफिकेट आहे त्यांनी ॲफिडेव्हिट करून घ्या की नाव एकच आहे, व्यक्ती एकच आहे आणि लग्नामुळे ते सेतू कार्यालयामध्ये तुम्ही गेला का तो ड्राफ्ट असतो, ते तुम्हाला तयार करून देतात. बघा, सगळ्या ठिकाणी तो उपयोग येतो. 2022 नंतरच्या नाही, आता इथून पुढच्या जाहिरातील तो लागू होणार आहे. जलसंधारणची जी काय भरती आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, जलसंधारणची भरती राठोड साहेबांनी घोषणा केली, पण त्याच्यावर अजून हालचाल सुरू झालेली नाही. फायनल हालचाल सुरू झाली की आपल्याला डॉक्युमेंट उपलब्ध होत आहेत, त्यावेळेस मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ घेऊन येईल, ज्यावेळेस आपल्याला काही माहिती होईल तेव्हा. अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती ॲड कधी येणार आहे सर? आता मागच्या वेळेस झाली, त्याला टाइम लागेल, अजून त्याची काही कुठे चर्चा नाही किंवा डॉक्युमेंटली कुठली हालचाल नाही. MSW ची जाहिरात येईल जून जुलै नंतर, आता नाही, जिल्हा परिषद नंतर ती जाहिरात येईल. अनुकंपाची भरती ज्यावेळेस आता स्पेशल नाही निघणार, पण ज्यावेळेस जाहिरात जिल्हा परिषदेच्या प्रसिद्ध होतील त्यावेळेस अनुकंपामध्ये त्याला जागा राहतील भरपूर. चला, फास्ट प्रोसेस, फास्ट टाईप करा, फास्ट कमेंट करा, म्हणजे मला ते बोलता येईल. जास्त वेळ नका घेऊ, कारण नंतर या ठिकाणी व्हिडिओ पण जास्त लॉंग होईल आणि पाहणार पण नाही कोणी. सर, MGP ची एक्झाम कधीपर्यंत एक्सेप्टेड आहे? नाही, अजून तरी नाही सांगता येणार. त्याच्याबद्दल जर काही माहिती ऑथेंटिक समजली तर आपण त्याच्यावरती व्हिडिओ घेऊया. बघा, मला हे सांगायचं की 2 वर्षाचा कालावधी या ठिकाणी वाढवून दिलेला आहे आणि त्यामुळं नवीन येणाऱ्या जाहिरातीला 1 वर्ष अजूनही लेट होऊ शकतं असं यावरून आपल्याला इथून पुढे दिसत आहे. एवढंच माझं एक सांगण्याचा उद्देश होता आणि हे नको होतं. हे काय लवकरात लवकर प्रोसेस व्हावी, नवीन जाहिरात यावी आणि जे नवीन विद्यार्थी या ठिकाणी अभ्यासाला लागतायत, ज्यांचा नंबर या जाहिरातीमध्ये लागला नाही त्यांचा नंबर पुढील जाहिरातीमध्ये लागावा आणि सर्वांना एक हक्क आहे तो नोकरी, सरकारी नोकरी मिळवण्याचा, ज्याच्या त्याच्या ज्ञानानुसार ती त्या सगळ्यांना मिळावी या उद्देशाने हे होतं. आणि ते लेट होऊ नये. लेट झाल्यानंतर काय होतं हे सामाजिकदृष्ट्या काय परिणाम होतात हे सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल मी काही जास्त चर्चा करणार नाही. बघा, नगर परिषद भरतीचं केंद्रीकरण करण्याचं काम चालू आहे आणि ती पण प्रोसेसमध्ये आहे. आचारसंहिता संपल्यानंतर ते पण लवकर येईल. बघा, जिल्हा परिषद भरती सांगितलं सर, जिल्हा परिषद भरती जून जुलै नंतर या ठिकाणी प्रसिद्ध होईल जिल्हा परिषद भरती. ज्या काय तुम्ही जाहिरातीबद्दल प्रश्न विचारता त्याबाबत मी सांगितलेला आहे. या पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या की जाहिराती कोणत्या जाहिराती या ठिकाणी येणार आहेत त्याबाबत व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो स्पष्टपणे तुम्ही बघून घ्या. 14 विभागाच्या जाहिराती या ठिकाणी पेंडिंग आहेत, त्या जाहिराती या 2026 मध्ये 100% प्रसिद्ध होतील. बघा, आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास मी आपली रजा घेतो. कसं काय 1 इयर लेट होणार जाहिरातीला, यानंतर लागू होणार म्हणतात ना GR, मग या अगोदरच्या मेरिट लिस्ट सिलेक्शन लिस्टला नाही का? अहो ते पाठीमागचं होतं, 1 वर्षाचा कालावधी होता तो, आता नवीन इथून पुढे सुरू झाला ना 2 वर्षाचा कालावधी. लक्षात येतं का तुमच्या? कंबाईन एक्झाम पोस्टपोन नाही व्हायला नाही पाहिजेत, विद्यार्थ्यांचं नुकसान आहे. होईल का नाही ते कळेल. आज न्यूजपेपरला बातमी आली आहे, आयोगाचं आज लेटर येईल, आज किंवा उद्या ह्या 2 दिवसात पडेल, शनिवारपर्यंत लेटर यायला पाहिजे आयोगाचं. बघा, हा गोंधळ विद्यार्थ्यांनी जास्त घालून ठेवलेला आहे, पोस्टपोन नाही व्हायला पाहिजेत. आचारसंहिता नाही संपली अजून असं प्राथमिक दर्शनी आपल्याला दिसतंय.